नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण साठवणीतला कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते बघतोय. कुणी याला काळा मसाला म्हणतं, कुणी काळं तिखट म्हणतं. या मसाल्याला रंग बघा काय सुंदर आलेला आहे आणि चवही तितकीच अप्रतिम आहे. या पद्धतीने तुम्ही जर हा मसाला बनवला ना तर या मसाल्याचा रंग व चव 1 ते 1.5 वर्ष जशीच्या तशी राहते. फक्त हा मसाला वापरून तुम्ही भाजी बनवली ना तर दुसरा कोणताच मसाला वापरायची गरज भासत नाही. आता काही जणांकडे खूप झणझणीत मसाला बनवला जातो तर काही जण मध्यम तिखट बनवतात. जर तुम्हाला झणझणीत तिखट बनवायचं तर कोणती मिरची वापरायची, मध्यम तिखट बनवायचं आहे तर कोणती मिरची वापरायची, हे मी व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहेच. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहिला तर तुम्हाला हा मसाला बनवायला अजिबात अवघड वाटणार नाही. व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मिरची कोणती वापरायची ते पाहूयात. ह्या मिरच्या मी 4 ते 5 तास उन्हाला लावून सुकवून घेतलेल्या आहेत. मिरची कधीही जास्त उन्हाला लावायची नाही, कारण जास्त उन्हात मिरच्या ठेवल्या तर मिरचीचा रंग भुरकट होतो, त्यामुळे मसाल्याला रंग व्यवस्थित येत नाही. मिरच्या सुकल्यावर लगेचच मी मसाला बनवायला घेतलेला आहे. तुम्हाला जर मसाला बनवायला वेळ असेल तर लगेचच पिशवीमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे त्या परत मऊ पडणार नाहीत. मी इथं 3 किलो मिरचीचं प्रमाण सांगणार आहे. ही मी 1 किलो शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे. ही मिरची चवीला खूप छान असते, शिवाय याचा रंगसुद्धा खूप छान असतो. आणि ही लवंगी मिरची आहे, ही दिसायला जेवढी नाजूक असते तेवढीच ही खूप झणझणीत चवीची असते. तुम्हाला जर खूप झणझणीत तिखट बनवायचं असेल तर तुम्ही इथं अर्धा किलो लवंगी मिरची वाढवू शकताय. इथं मी 1 किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. ही अशी सुरकुतलेली आणि थोडीशी जाड असते. हिचा रंग अगदी गडद लाल असतो, शिवाय याला चव खूप छान येते. तर मी इथं 1 किलो शंकेश्वरी मिरची घेतली, 1 किलो बेडगी मिरची घेतलेली आहे आणि 1 किलोच या प्रमाणामध्ये मी लवंगी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर लवंगी मिरचीचं प्रमाण तुम्ही इथं वाढवू शकताय. आता आपण मसाल्याचं प्रमाण बघूयात. संपूर्ण साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, एकदा डिस्क्रिप्शन जाऊन नक्की चेक करा. इथं मी दालचिनी घेतलेली आहे 50 ग्रॅम, 50 ग्रॅम मी काळी मिरी घेतलेली आहे, 50 ग्रॅम लवंग घेतलेली आहे, 50 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे, 30 ग्रॅम शहाजिरे घेतलेले आहेत, 30 ग्रॅम खसखस घेतलेली आहे, 50 ग्रॅम त्रिफळा घेतलेले आहेत, 50 ग्रॅम बदाम फूल म्हणजेच स्टार फूल घेतलेला आहे, 30 ग्रॅम मसाला वेलदोडा घेतलेला आहे.
30 ग्रॅम जावित्री घेतलेली आहे, 30 ग्रॅम हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, 50 ग्रॅम दगडफूल घेतलेला आहे. आता इथं मी 30 ग्रॅम हळकुंड घेतलेले आहेत, हे आपल्याला फोडून दळून घ्यायचे आहेत. 20 ग्रॅम इतका खडा हिंग घेतलेला आहे आणि एक जायफळ घेतलेला आहे, हे सुद्धा आपल्याला फोडून वापरायचं आहे. आता इथं मी 1 किलोला 200 ग्रॅम या प्रमाणामध्ये 600 ग्रॅम हे धणे घेतलेले आहेत. धणे कधीही इंदोरी धणे घ्यायचे, म्हणजे याला चव खूप छान असते आणि रंगसुद्धा छान येतो. खूप जास्त धण्याचा वापर करायचा नाही, कारण खूप धणे घातले तर मसाला खूप तिखट होत नाही, मसाल्याचं तिखट मोडतं, त्यामुळं खूप धणे घालायचे नाहीत. आता इथं मी 300 ग्रॅम हे जिरे घेतलेले आहेत, म्हणजे 1 किलोला 100 ग्रॅम इतके आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. 50 ग्रॅम मी काळे कारळे घेतलेले आहेत, आमच्याकडे घालतात म्हणून घेतलेत, तुम्हाला नसेल आवडत नाही घातले तरी चालतील. 30 ग्रॅम इथं मी मेथी दाणा घेतलेला आहे आणि 50 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर 30 ग्रॅम इथं मी तमालपत्र घेतलेलं आहे. 3 किलो मिरचीसाठी इथं मी 400 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं घेताना कधीही असं काळ्या पाटीचं घ्यायचं, त्याला खूप छान चव असते. शिवाय ते पांढरं शुभ्र घ्यायचं, कारण थोडं जरी खवट खोबरं असेल तर मात्र मसाल्याला लगेचच वास लागू शकतो, त्यामुळं खोबरं अगदी पांढरं शुभ्र आणि काळ्या पाटीचं घ्यायचं. आता इथं मी 1.5 किलो या प्रमाणामध्ये मोठं मीठ घेतलेलं आहे. मोठं मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळं मोठं मीठ दुकानातून आणल्यानंतर स्वच्छ निवडून कमीत कमी एक तासभर तरी उन्हाला लावायचं, म्हणजे त्यामध्ये काही एक्स्ट्राचं मॉइश्चर असेल तर ते निघून जातं. आता इथं 1 किलोला अर्धा किलो कांदा म्हणजे 1.5 किलो कांदा इथं मी घेतलेला आहे. 1.5 किलो कांदा मी असा बारीक कट करून घेतलेला आहे. याशिवाय जास्त कांदा वापरायचा नाही, नाहीतर तिखट मोडलं जातं. आता त्याच्यानंतर इथं मी 1 किलोला पावशेर लसूण म्हणजे 3 किलो मिरच्यासाठी इथं मी 3 पाव लसूण सोलून घेतलेला आहे. याशिवाय आपल्याला 1 किलो तेलसुद्धा लागेल. आता आपण मसाला भाजायला सुरुवात करू. तर सुरुवातीला मी या पातेल्यामध्ये संपूर्ण कांदा काढून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला हाय फ्लेमवर एक 2-3 मिनटं बिना तेल घालता चांगला परतून घ्यायचा आहे. अगोदरच तेल वापरायचं नाही. 2-3 मिनटं कांदा परतून झाला की मग याच्यामध्ये तेल घालायचं आणि 2 मिनटं चांगला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं. कांदा थोडा वेळ परतून झाल्यानंतर यामध्ये आपण घेतलेल्या मिठापैकी मी इथं पाव किलो मीठ या कांद्यामध्ये घातलेलं आहे. कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळं पाणी सुटतं आणि कांदा चांगला सॉफ्ट शिजतो. तर हे बघा, जवळजवळ अर्ध्या तासांनी कांदा अगदी व्यवस्थित शिजला गेला आहे आणि याच्यातील बऱ्यापैकी पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घेतलेल्या तेलापैकी जवळजवळ 300 ग्रॅम इतकं तेल मी या कांद्यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हा कांदा अगदी मंद गॅसवर अजून एक 15 ते 20 मिनटं इतक्या वेळ आपण शिजवून घेणार आहे. हे मी दुसऱ्या बर्नरवर कांदा शिजण्यासाठी ठेवते आणि इथं आपण मसाला भाजून घेऊयात. तर प्रथम गॅसवर कढई गरम करून घेतली, मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवरच आपण सर्व मसाले भाजून घेणार आहोत. तर यामध्ये आपण घेतलेल्या धन्यापैकी सर्व धने मी घातले आणि मंद गॅसवर धने चांगले सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. मसाले कधीही हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे नाही, कारण त्याचा रंग पटकन बदलला जातो पण छान असे भाजले जात नाही. धणे भाजून झाले, काढून घ्यायचे. आता यामध्ये आपण जिरे भाजून घेऊयात. जिरेसुद्धा आपल्याला मंद गॅसवरच चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जिऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला इथं तेल वापरायचं नाही. जिरे चांगले भाजून झाले, याला सेम प्लेटवरती काढून घेऊयात. आता आपण तमालपत्र भाजून घेऊया. तमालपत्रामध्ये सुद्धा आपल्याला तेल वापरायचं नाही. हाय फ्लेमवर तमालपत्र भाजून घेतली तरी सुद्धा चालतील. तमालपत्र भाजून झाली, सेम प्लेटवर आपण काढून घेऊयात. आता आपण कारळे भाजून घेऊया. कारळे सुद्धा मंद गॅसवर चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. 4-5 मिनिटांनी कारळे भाजून झाले, याला सुद्धा सेम प्लेटवर काढून घेऊया. आता तीळ घातले. तीळ घातल्यानंतर अगदी चमचाभर तेल घातलं आणि तेलावर तीळ आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता इथून पुढे जे आपण मसाले वापरणार आहोत ते थोडे थोडे तेल घालून मगच आपण भाजून घेणार आहोत. आता तीळ चांगले भाजून झाले, याला सुद्धा आपण त्याच सेम प्लेटवर काढून घेऊयात. आता कढईमध्ये मी खसखस घातली. खसखस 2 मिनटं मंद गॅसवर चांगली परतून घ्यायची. 2 मिनटं चांगली परतून झाल्यानंतर चमचाभर तेल घालायचं. तेलावर सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायची आणि नंतर मग आपण हे सेम प्लेटवर काढून घ्यायचं. आता मेथी दाणे सुद्धा थोडा वेळ परतून घेतले, चमचाभर तेल घातलं, पुन्हा थोडा वेळ परतून घेतली आणि सेम प्लेटवर काढून घेतली. आता मोहरी घातली. मोहरीसुद्धा थोड्या वेळासाठी बिना तेल घालता भाजून घेतली. थोडा वेळ भाजून झाल्यानंतर चमचाभर तेल घालायचं, पुन्हा थोडा वेळ परतून घ्यायची. चांगली परतून झाली की मग याला सुद्धा सेम प्लेटवरती काढून घ्यायचं. आता दगडफूल घालूया. दगडफूल थोडा वेळ परतून घेतलं, पुन्हा याच्यावर एक चमचाभर तेल घातलं. तेल घालून सुद्धा दगडफूल थोडा वेळ परतून घेतलं. दगडफूल चांगलं परतून झालं की याला सुद्धा त्याच सेम प्लेटवर काढून घेऊयात. आता कढईमध्ये जावित्री घातली, थोडा वेळ मंद गॅसवर परतून घेतली. पुन्हा याच्यावर चमचाभर तेल घालायचं आणि तेल घालून थोडा वेळ हे जावित्री फूलसुद्धा परतून घ्यायचं आहे. तेल खूप जास्त वापरायचं नाही, कारण तेल खूप आपण जास्त वापरलं तर मग मिरच्या कुटल्यानंतर त्या व्यवस्थित चाळल्या जात नाहीत.
त्यामुळे आपण मसाले भाजताना थोडं कमी कमीच तेल वापरायचं, खूप जास्तसुद्धा तेलामध्ये मसाले भाजायचे नाहीत. आता जावित्री फूल काढून घेतलं, यामध्ये बदाम फूल घातलं, बदाम फूलसुद्धा थोडा वेळ परतून घेतलं. पुन्हा याच्यावर चमच्याभर तेल घालायचं आणि नंतर थोडा वेळ परतून घ्यायचं. बदाम फूल चांगले परतून झाले, यालासुद्धा त्या सेम प्लेटवर काढून घेऊ. आता इथं मसाला वेलदोडेसुद्धा मी थोडा वेळ तेलावर परतून घेतले. मसाला वेलदोडे चांगले फुलले गेले आहेत, यालासुद्धा काढून घेऊन याच तेलामध्ये शहाजिरे घालून ते सुद्धा चांगले खरपूस भाजून घेतले. पुन्हा याच्यामध्ये मिरी घातली, मिरी थोडा वेळ परतून घेतली. पुन्हा याच्यावर चमच्याभर तेल घातलं आणि चांगले तेलावर काळे मिरे परतून घेतले आणि त्याच सेम प्लेटवर मी काढून घेतले. आता याच्यामध्ये लवंग घालायची, थोडंसं तेल घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. लवंगसुद्धा चांगली तडतडली. आता याला त्याच सेम प्लेटवरती काढून घेऊयात. आता आपण त्रिफळा भाजून घेऊ. त्रिफळा भाजताना थोडं चमच्याभर तेल घातलं, चांगली फुलेपर्यंत त्रिफळा भाजून घेतलाय. कोणतेही मसाले हाय फ्लेमवर भाजायचे नाही, मंद ते मीडियम गॅसवरच सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, मसाले चांगले परतले जातात आणि मसाल्याला खूप छान तेलही सुटलं जातं आणि सुगंधसुद्धा छान येतो. हाय फ्लेमवर मसाले भाजले तर मात्र त्याचा रंग बदलतो फक्त आणि त्याला करपट अशी चव येऊ शकते. आता याच्यामध्ये वेलदोडे घालून वेलदोड्यामध्ये सुद्धा थोडं तेल घालून वेलदोडे फुलेपर्यंत परतून घेतले. आता पळीवर तेल घातलं, याच्यामध्ये जायफळचे तुकडे करून घातले. जायफळ चांगलं परतलं गेलं, याला एका प्लेटवरती काढून घेतलं. आता याच तेलामध्ये आपण हळकुंड जी घेतली होती ती हळकुंड मी फोडून घेतली आणि तळून घ्यायची. हळकुंडसुद्धा मंद गॅसवर तळून घ्यायची. जर तुम्हाला हळकुंडाऐवजी सोरेगड्डे भेटले, मोठ्या साईजचे असतील तर 3 सोरेगड्डे घ्यायचे आणि मीडियम साईजचे जर सोरेगड्डे असले तर 1 किलोला 4 सोरेगड्डे वापरायचे. आमच्याकडे सोरेगड्डे वापरतात पण इथे मला मिळाले नाहीत म्हणून मी हे हळकुंड घेतलेलं आहे. आता याच तेलामध्ये इथं आपल्याला हिंग परतून घ्यायचा आहे. हिंगसुद्धा चांगला फुलला गेला आहे, त्याच सेम प्लेटवर आपण काढून घेऊयात. आता या राहिलेल्या तेलामध्ये थोडं थोडं खोबरं घालायचं आणि खोबरं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. खोबरं हाय फ्लेमवर अजिबात भाजायचं नाही, कारण खोबरं पटकन करपलं जातं. मंद गॅसवरच खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं परतून झालं, याचप्रमाणे मी बाकीचं संपूर्ण खोबरं परतून घेतलेलं आहे.
आता आपण मिरच्या भाजून घेऊयात. कढईमध्ये येतील इतक्या थोड्या थोड्या मिरच्या घालायच्या आणि थोडंसं तेल घालायचं आणि तेल घालून खूप नाही तर 1-2 मिनटं मिरची परतून घ्यायची आहे. जास्त मिरच्या करपवायच्या नाहीत. थोडं थोडं तेल घातलं ना तर मिरचीला चव खूप छान येते, त्यामुळं थोडंसं तेल वापरून मिरच्या आपण परतून घेणार आहोत. बेडगी मिरची परतून झाली, नंतर शंकेश्वरी मिरची घातली, पळीवर तेल घातलं आणि पुन्हा अशा परतून घेतली. याचप्रमाणे मी लवंगी मिरचीसुद्धा परतून घेणार आहे. थोडं मिरच्यांना असं तेल लावून परतून घेतलं म्हणजे यांना खूप छान अशी चकाकी येते आणि मिरचीला आणि मसाल्याला रंगसुद्धा खूप छान येतो. तर हे बघा, संपूर्ण मिरच्या मी अशा परतून एका टपमध्ये काढून घेतलेल्या आहेत. ह्या थंड झाल्या की मी लगेचच मसाला बनवायला जाणार आहे. तर इथं हे आपण घेतलेलं संपूर्ण खोबरं तळलेलं थंड झालं की मिक्सरवरून मी इथं बारीक करून घेणार आहे. खोबरं आपण सेम मसाल्याच्या प्लेटमध्ये काढायचं नाही, कारण खोबरं मिरचीबरोबर चाळलं जात नाही व्यवस्थित, त्यामुळं मसाल्यामध्ये खोबरं मिक्स करायचं नाही, खोबरं असं सेपरेट ठेवायचं. आणि हे जे आपण सर्व ड्राय मसाले आणि तेल घालून जे मसाले वापरले ते मी असं एका प्लेटवर ठेवलेले आहेत. हे मसाले थोडे थोडे तेल घालूनच आपण परतून घ्यायचे. जास्त तेल घालून जर आपण हे मसाले परतले तर मग मिरच्यांबरोबर हे मसाले व्यवस्थित असे चाळले जात नाहीत, त्यामुळे जास्त तेलाचा वापर करायचा नाही. आता हे मसाले थंड झाले की लगेचच याला पिशवीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे मसाले अगदी व्यवस्थित कुटले जातात. आणि हा कांदा बघा, जवळजवळ हा कांदा शिजवायला मला 1 तास लागलेला आहे. मंद गॅसवर मी चांगला कांदा परतून घेतलेला आहे. आता हा कांदा थंड झाला की याला एका डब्यामध्ये भरून घ्यायचं. आणि आता हे संपूर्ण मसाला मी बनवून आणल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हा बघा, मी संपूर्ण मसाला बनवून घेऊन आलेले आहे. आणि जेव्हा मसाला आपण बनवून आणतो ना तेव्हाच गरम गरम असताना हे जे गुठळ्या असतात ना छोट्या छोट्या, ह्या संपूर्ण अशा फोडून घ्यायच्या, म्हणजे मसाल्यांमध्ये खूप साऱ्या गुठळ्या राहत नाहीत. आणि मसाला मी डंकावरून कुटून आणलेला आहे, त्यामुळे बघा मॉइश्चर किती छान आलेलं आहे. मसाल्यांपासून मिरच्यांपासून तेल चांगलं रिलीज होतं. गिरणीतून दळून आणण्यापेक्षा कधीही पारीचा जो डंग असतो ना त्याच्यातून मिरची कुटून आणायची, म्हणजे त्याला स्वादसुद्धा खूप छान येतो. तर स्टोअर कसा करायचा, एखादी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी स्वच्छ धुवून चांगली तास 2 तास उन्हामध्ये सुकवून घ्यायची आणि मगच याच्यामध्ये आपण हा मसाला भरायचा. हा मसाला 1 ते 1.5 वर्ष अगदी व्यवस्थित राहतो, अजिबात खराब होत नाही. याचा रंगसुद्धा जसाच्या तसा राहतो. तर तुम्हीही या पद्धतीने हे प्रमाण वापरून जर हा मसाला बनवला तर 1-1.5 वर्ष आरामात टिकतो. शिवाय हा मसाला वापरून भाजी बनवली तर बाकी कोणतेही मसाले वापरायची अजिबात गरज भासत नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.